हो हो हो.
नाही केलं आपल्याला तर या नॉब थ्रू आपण दाखवतो. तुम्हाला कसं आहे, एक आहे का हा आपला इनलेट दिलेला आहे.
हो. हो.
ओके, हा जो आहे तो आउटलेट आहे, त्याच्यामध्ये कलर आपल्याला बाहेर जातो.
हो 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 हो.
आणि तिथे जी स्प्रे पेंटिंग आहे ना, ते पार्ट चेंज होतं इंजिन पार्ट, ते अप्लाय केलं ना की त्याचं
हो हो हो. हो हो. हां हां.
हं.
नॉझल आहे, त्याला वायर्स न्यूमॅटिक ट्यूब्स आपण कनेक्ट करतो.
हो हो.
बोल की.
सेम त्याच्यामध्ये एकामधून एअर प्रेशर असं जातं, एकामधून कलर जातो.
हं.
स्प्रे पेंटिंग तिथं पार्ट्स आहे वर्टिकल.
लाकडी खेळण्यांना रंगवताना लागेल का? होऊ शकतं का? का नाही मोठ्या?
हा, होऊ शकतं. कुठलंही काहीही पार्ट, जगातील कुठलाही पार्ट आपण किंवा काही असेल
का ना हां.
ओके ओके
तर आपण
हो हो.
चालेल.
पेंटिंग करू शकतो. पेंट बूथ आहे आपल्यासमोर, त्याच्यामध्ये आपण पार्ट म्हणजे बरोबर पेंटिंग करू शकतो.
आता दुसरा बघूया, दुसऱ्याचं बघूया काय आहे.
हं, हं, हं.
हा फक्त पेंटिंगचा ते वापरतात आणि हा.
पेंटिंग हा गॅस्केट आपला इंजिनचं गॅस्केट आहे, त्याला ग्लुईंगसाठी हा यूज केलेला आहे.
हो हो. बरं बरं. हा.
हा वाला आहे तो मल्टीटास्किंग आहे, त्याला मल्टीटास्किंग रोबोट म्हणतो आपण.
हां.
याच्यामध्ये वेगवेगळे ॲप्लिकेशन आपण यूज केले. हा जो आहे तो सक्शन कप आहे, suction air through suction generate करून याला आपण पिक करू शकतो एखादी वस्तू.
हां.
मग हा जो आहे तो कलर सेन्सर आहे.
अच्छा.
म्हणजे आता इथे कलरचे आपण बॉल बघतो, ऑरेंज बॉल आहे, ग्रीन बॉल आहे, त्याचा कलर कोणता आहे ते प्रॉपर डिटेक्ट करून हे जे सक्शन कप आहे त्याच्यात पिक करून त्या बॉक्सेसमध्ये तो सॉर्ट करतो.
हो हो हो. हो हो हो. हां हां. अच्छा.
ओके, अशा प्रकारे याचं ॲप्लिकेशन आहे. हा जो आहे तो टू जॉ ग्रिपर आहे.
हां हां.
हा जो हुक आहे इथं, त्याला पिक करण्यासाठी हा जो टू जॉ ग्रिपर आहे तो आपण यूज करतो.
हां हां. हां हां.
त्याला सेम एअर कम्प्रेशनवरतीच वर्क करतो ते.
हो हो. हो हो हो.
इथं आहे ते मॅग्नेटिक ग्रिपर.
हां.
हे जे मेटलचे बॉल्स आहेत त्याला आपण एअर सक्शनने तेवढं पॉवर पिक नाही करू शकत, तेवढी हे नाही होत.
हां हां. अच्छा, हो.
त्याला पिक करण्यासाठी हे मॅग्नेटिक ग्रिपर, जे मोठे स्क्रॅप यार्ड्स किंवा क्रेन्समध्ये आपण जे मॅग्नेट बघतो, इलेक्ट्रोमॅग्नेट्स, सेम त्याचं स्मॉल प्रोटोटाईप एक आहे, सेम आहे.
त्याला तिकडे हां हां. हो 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 हो. हां हां.
ॲप्लिकेशन्स आहेत.
आणि हे काय आहे? हे?
हे पार्सल सॉर्टिंगचं आहे. हे जे आपण क्यू आर कोड बघतो, तिथे स्क्रीनला आपण पायथन यूज केले, पायथन आणि रासबेरी पाय यूज केले.
हां हां हां. हो. हो हो हो.
रासबेरी पायमध्ये कसं कोडिंग करून आपण हे क्यू आर कोड्स वेगवेगळ्या ॲड्रेसवरती आपण डिफाईन केले, वेस्ट, नॉर्थ असं वेगवेगळे डायरेक्शन्सला हे केलेले आहे.
हो हो. अच्छा. हां. हां हां.
तर त्याच्यामध्ये ते कॅमेरा आहे इथं, कॅमेऱ्यामध्ये तो सेन्स करतो, जे आपल्या स्क्रीनला सांगतो की कोणता आपला आता हा कुठला पार्सल आहे.
हां. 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 हा कुठला आहे, काय आहे?
तर मग हा जो फोर कप सक्शन ग्रिप आहे, सेम आता हे आपण रिमूव्ह केलं आणि हे त्याच्यामध्ये अप्लाय केलं तुमच्याने असं प्रॉपरली ग्रिप करतं आणि ते सॉर्ट करतं.
हां. हो हो. हो हो. हो.
आज समजा आता मी ईस्टला दिला, ईस्टमध्ये आज सोडतो बरोबर, वेस्टला दिला, वेस्ट.
हां हां. हो हो.
प्रत्येक झोनसाठी वेगवेगळा क्यू आर कोड आहे, ते आयडेंटिफाय करतं आणि
अच्छा. हां हां. क्यू आर कोडवरनं सगळी माहिती कळते त्याला.
हां क्यू आर कोडवर सगळी त्याला माहिती कळते, तो रोबोटला सांगतो.
काय करते हां. हां.
रोबोटला सांगितल्यानंतर हां वेअरहाऊसमध्ये सगळं सॉर्टिंग असं असेल.
म्हणजे ॲमेझॉनमध्ये सगळं असं करतात सॉर्टिंग. किंवा लायब्ररीमध्ये पुस्तकांचंही असं करत असतात.
हां बरोबर बरोबर, ओके.
हां. हां.